नमस्कार, DnyansetuMarathi मध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण वाक्यप्रचार आणि त्यांचे अर्थ याची माहिती करून घेऊ. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. सोन्याचे दिवस येणे, अतिशय चांगले दिवस येणे. हट्टाला पेटणे, हट्ट न सोडणे. भान नसणे, जाणीव नसणे. स्वप्न भंगणे, मनातील विचार कृतीत न येणे. हमरी तुमरीवर येणे, जोराने भांडू लागणे. हरभऱ्याच्या झाडावर चढवणे, खोटी स्तुती करून मोठेपणा देणे. हसता हसता पुरेवाट होणे, अनावर हसू येणे. हस्तगत करणे, ताब्यात घेणे. हातपाय गळणे, धीर सुटणे. डोळे पांढरे होणे, अतिशय भीती वाटणे. हाय खाणे, धास्ती घेणे. हातात कंकण बांधणे, प्रतिज्ञा करणे. फुटाण्यासारखे उडणे, झटकन राग येणे. बोल लावणे, दोष देणे. मान ताठ ठेवणे, स्वाभिमानाने वागणे. भारून टाकणे, पूर्णपणे मोहून टाकणे. भगीरथ प्रयत्न करणे, चिकाटीने प्रयत्न करणे. माशा मारणे, काहीही काम न करणे. मधाचे बोट लावणे, आशा दाखवणे. राम नसणे, अर्थ नसणे. वकीलपत्र घेणे, एखाद्याची बाजू घेणे. राख होणे, पूर्णपणे नष्ट होणे. मूग गिळणे, उत्तर न देता गप्प राहणे. वाट लावणे, विल्हेवाट लावणे. शिगेला पोचणे, शेवटच्या टोकाला जाणे. दगा देणे, फसवणे. श्री गणेशा करणे, आरंभ करणे. 100 वर्ष भरणे, नाश होण्याची वेळ येणे. दबा धरून बसणे, टपून बसणे. दाढी धरणे, वैर बाळगणे. दगडावरची रेघ, खोटे न ठरणारे शब्द. दाती तृण धरणे, शरणागती पत्करणे. धूळ चारणे, पूर्ण पराभव करणे. नजरेत भरणे, उठून दिसणे. पाठीशी घालणे, संरक्षण देणे. पाणी पाजणे, पराभव करणे. डोळे निवणे, समाधान होणे. ताळ्यावर आणणे, योग्य समज देणे. कणिक टिंबणे, खूप मार देणे. चूर होणे, गुंग मग्न होणे. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.